लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कर्तव्य बजावत असताना वनरक्षकावर हल्ला, नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बातमी नांदगाव nashik. नांदगाव तालुक्यातील चांदोरा बीटमधील वनकक्ष क्रमांक चारशे त्र्याऐंशी येथे कर्तव्यावर असलेल्या वनरक्षक विशाल बलसाने यांच्यावर हल्ला करण्यात आला आहे. हा हल्ला फॉरेस्ट विभागाच्या सीमारेषेवरील खुणा नष्ट केल्याच्या मुद्द्यावरून झाला असून या प्रकरणी नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशाल बलसाने यांनी वन विभागाच्या सीमारेषेतील खुणा नष्ट केल्या जात असल्याचे पाहिल्यानंतर संबंधितांना रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी खंडू घोटेकर, योगेश जाधव आणि गणेश घोटेकर या तिघांनी त्यांच्यावर लाथाबुक्क्यांनी हल्ला केला. वर्दी फाडली व जमिनीवर पाडून मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता आमच्या परवानगीशिवाय इथे कोणीही फॉरेस्ट अधिकारी काम करणार नाही, पुन्हा दिसलास तर तुला ठार करू अशी धमकीही दिली. आपला जीव मुठीत धरत बलसाने यांनी तिथून पळ काढत वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौवेचाळीस दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे बत्तीस, एकशे पंधरा, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे करीत आहेत.
मी वनरक्षक चांदोरा नियत क्षेत्र येथे वनकक्ष क्रमांक चारशे त्र्याऐंशीमध्ये पा गस्ती करत असताना वनाच्या हद्दी नष्ट करत असताना मला दोन अपराधी दिसून आले व त्या ठिकाणी मी पाहणी केली व त्यांना विचारले की तुम्ही कुठल्याही प्रकारची परवानगी घेतली आहे का? तर असे विचारले असताना आरोपी खंडू घोटेकर व योगेश जाधव यांनी मला सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारची परवानगी घेत नाही आणि आम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगीची गरज नाही, आम्ही इथं आमचं बघतो, आमच्या हिशोबाने सगळं करतो. असं सांगत असताना मी त्यांना म्हणलो की मा तुम्हाला कुठलीही परवानगी असल्याशिवाय मी हे काम करू देऊ शकत नाही. तर त्यांना मी असे सांगितल्यावरून त्यांनी मला शिवीगाळ केली व मला मारहाण केली. त्यानंतर मला अ, खाली ओढले, माझे शर्ट फाडला, माझी वर्दी फाडली व मला मारहाण केली व शिवीगाळ केली. त्यानंतर मला जीवे मारण्याची धमकी दिली. तर या सर्व प्रकरणाचा मी वरिष्ठांच्या आदेशानुसार न्याय नांदगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केला. सदर प्रकरणी आता इथून पुढे समजा मला बीटामध्ये जर कुठल्याही प्रकारचा अ, त्रास झाला तर याला दोषी हे आरोपी असतील.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.